सीमेवरती शहर आहे रेल्वेने सगळ्या जिल्ह्याला व उत्तर व दक्षिण भारताला जोडलेला आहे सोलापूर शहराची रस्ते वाहतूक व्यवस्था ही महाराष्ट्रातल्या सगळ्या मोठ्या शहराला जोडलेली असल्यामुळे सोलापूर शहरातील वस्त्र उद्योग असेल सोलापूर शहराला आय टी क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी या ठिकाणी चांगली संधी महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आपल्या जास्तीत जास्त कंपनी येतील याच्यासाठी ये प्रयत्न करावे हे आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मी विनंती करतो हे महाराष्ट्र शासन येणाऱ्या काळात राज्यात महाराष्ट्र टेक्निकल टेक्स्टाईल मिशनची स्थापना करत आहे महाराष्ट्र राज्यात सोलापूर शहर हे वस्त्रोद्योगाच्या दृष्टीने सर्वात मोठं शहर आहे या ठिकाणी सर्वाधिक वस्त्रोद्योग लोक राहतात वस्त्रोद्योग कामगारांची संख्या ही सोलापूरात मोठ्या प्रमाणात आहे तर या मिशन टेक्स्टाईल मिशनचा विचार करताना सोलापूर शहराचा प्राधान्याने विचार करावा ही मी आपल्या माध्यमात अध्यक्ष महोदय सरकारला विनंती करतोय येणाऱ्या या अर्थसंकल्पात अमृतकाल राज्य रस्ते विकास आराखडा दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तेचाळीस तयार करत असताना सोलापूर शहराला अध्यक्ष महोदय सध्या रिंगरोडची अत्यंत गरज आहे सीमेवरती शहर असल्यामुळं कर्नाटक तेलंगणा आंध्र या तिन्ही राज्यातनं येणाऱ्या जड वाहतुकी हे सोलापूर शहरातनं जातात आणि ह्या जड वाहतुकीमुळं दर आठवड्याला दोन लोकांचा मृत्यू केवळ जड वाहतुकीमुळे सोलापूर शहरात होत आहे हे थांबवण्यासाठी सोलापूर शहरातील केगाव ते कासेगाव ते दोड्डी ते कुंभारी ते हातुरी हातुरगाव हा रिंग रोड होणं अत्यंत गरजेचं आहे सुरत चेन्नई ग्रीनफील्ड योजनेत या रिंग रोडचा समावेश करण्यात आलेला आहे परंतु जमीन हस्तांतरित करून घेतल्यानंतर नाही या रिंग रोडच्या कामाला अद्यापपर्यंत सुरुवात झालेली नाही आहे तर सरकारने या कामाला प्राधान्याने विचार करून हे काम लवकरात लवकर जर सुरू झालं तर सोलापूर शहरातली जड वाहतूक कायमस्वरूपी बंद होणार आहे आणि जे गोरगरीब लोकांचा मृत्यू नाहकबळ्यात जात आहे हे थांबणार आहे यासाठी अध्यक्ष महोदय आपण निश्चितच शासनाला सांगावे राज्याच्या मुंबई असतील नागपूर असेल शिर्डी असेल अमरावती असतील रत्नागिरी असतील गडचिरोली असेल अकोला असेल या सगळ्या विमानतळाच्या बाबतीत निश्चितच महाराष्ट्र शासन काम करत आहे माझ्या सोलापूर शहरातील विमानतळाचं नूतनीकरणचं काम देखील या महायुती सरकार व भारत सरकारच्या वतीने झालेलं आहे नुकताच पंतप्रधानांनी या विमानतळाचं लोकार्पण सुद्धा केलेलं आहे सध्या या विमानतळावरनं प्रवासी वाहतूक सुरू होण्यासाठी प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहेत स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यासाठी जातीने लक्ष देऊन प्रयत्न करत आहेत ज्यावेळीस ह्या सोलापूर विमानतळावरनं प्रवासी विमानसेवा सुरू होईल त्यावेळीस या विमानतळाला ग्रामदैवत शिवोगी सित्तरामेश्वरांचं नाव देण्यात यावं आमच्या सहकारी श्री गोपीचंद पडळकर साहेब यांनी सुद्धा आज सभागृहात याबाबतची मागणी केलेली आहे त्यांच्या मागणीला मी निश्चितच अनुमोदन करतो सोलापुरातील विमानसेवा लवकर सुरू व्हावी यासाठी महाराष्ट्र शासनाने आणखी प्रभावीपणे प्रयत्न करावे अशी आपल्या माध्यमातून विनंती करतो सर्वांसाठी घरे देण्याचं या महाराष्ट्र शासनाचं उद्दिष्ट असून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन मधून वीस लाख घरकुलांना मान्यता देण्यात आलेली आहे त्याचबरोबर प्रधानमंत्री आवास योजना शहरी आठ हजार घरांसाठी आठ हजार शंभर कोटी रुपयांची निधी सुद्धा या ठिकाणी तरतूद करण्यात आलेली आहे माझ्या सोलापूर शहरात यापूर्वी पंधरा हजार घरांचं लोक लोकार्पण पंतप्रधानांनी केलेलं आहे उर्वरित पंधरा हजार घरांचं का काम सुद्धा महाराष्ट्र शासन व केंद्र शासनाने करावं त्याचबरोबर भटक्या विमुक्त जमातीसाठी जे आमच्या सेटलमेंट भागात चाळीस हजार घरकुलांची जी योजना प्रस्तावित आहे त्या योजनेला सुद्धा प्राधान्याने मान्यता देण्यासाठी या महाराष्ट्र शासनाने प्रयत्न करावे अशी विनंती मी आपल्या माध्यमातून करतो अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत सप्लाय चेन ब्लॉक चेन तंत्रज्ञानाचा वापर करून स्वस्त धान्याची वाहतूक व वितरण प्रणाली अधिक मार्गदर्शक व कार्यक्षम कार्यक्षम करण्याचं मानस महाराष्ट्र शासनाचं आहे माननीय अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघातील जवळपास एक लाखाहून अधिक लोकांना धान्य से मिळत नाही एकाच कुटुंबातील जर सहा लोक असतील तर त्या दोन लोकांना धान्य मिळतं आणि उर्वरित चार लोकांना त्याच रेशन कार्ड वरती असताना सुद्धा धान्य मिळत नाही तर समतोलपणे धान्य वितरित होण्यासाठी निश्चितच ह्या महाराष्ट्र शासनाने प्रयत्न करावे हे मी आपल्या माध्यमात एकंदरीत हे महाराष्ट्र शासनाने आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आमच्या भगिनींना आश्वासित केलं होतं आणि लाडकी बहीण योजना सुरू केली होती अनेक विरोधकांनी या योजनेला टीका केली की निवडणुकीनंतर ही योजना बंद होईल परंतु देवेंद्रजी फडणवीस साहेब व महायुती सरकारने आपला शब्द पाळला निवडणुकीनंतरने ही योजना सुरू राहिलेली आहे व येणाऱ्या पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षात छत्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद या सरकारने केलेली आहे यासाठी मी सरकारचा अभिनंदन करत आभार मानतो मला खात्री आहे की माझं नेतृत्व आहे आश्वासक आहे व येणाऱ्या काळात निश्चितच आमच्या भगिनींना एकवीसशे रुपयाची निधी दर महिन्याला या शासनाच्या वतीने मिळेल ही अपेक्षा करतो प्रत्येक जिल्ह्यासाठी एक उमेद बॉल उभारण्यासाठी पहिल्या टप्प्यात दहा जिल्ह्यांची निवड होणार आहे यासाठी दीडशे कोटी रुपयाची निधी महाराष्ट्र शासन मंजूर करत असताना सोलापूर शहराचा प्रामुख्याने विचार करावा अशी मी आपल्याला विनंती करतो पर्यटन व स्मारकासाठी पर्यटन धोरण दोन हजार चोवीसच्या माध्यमातून पुढील दहा वर्षात एक लाख कोटी रुपयांची गुंतवणूक महाराष्ट्र शासन करत असताना महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज राष्ट्रमाता महासाहेब जिजाऊ पुण्यश्लोक अहि होळकर असतील महामानव मा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मारकाचं जतन व संवर्धन करण्याचं कामही महाराष्ट्र शासन करेल हा मला विश्वास आहे परंतु हे करत असताना सोलापूर शहर हे धार्मिक पर्यटन म्हणून या त्यांनी विकास विकास करणं जास्त गरजेचं आहे कारण का अक्कोलकोट असेल पंढरपूर असेल तुळजापूर असेल ह्या तिन्ही देवस्थानाला जोडणारं हे सोलापूर शहर आहे तर यासाठी पर्यटन धोरणामध्ये सोलापूरला धार्मिक पर्यटनाच्या माध्यमातून काम करावं यासाठी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो व आज रात्रीचे साडे अकरा वाजत आलेले आहेत निश्चितच माझ्या सोलापूरला या अर्थसंकल्पनेतनं काहीतरी मिळावं माझ्या जनतेचा आवाज आपल्यापर्यंत अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून महाराष्ट्र शासनापर्यंत बोलावं ही तळमळ माझी होती आपण मला बोलण्याची संधी दिलात आणि आम्हाला ऐकण्यासाठी या सभागृहात माननीय मंत्री नितेशजी राणे साहेब व सावकरे साहेब हे रात्रीचे साडे अकरा वाजता सुद्धा उपस्थित राहून आमच्या सोलापूरची वेता जाणून घेतले याबद्दल माननीय मंत्री महोदय व अध्यक्ष महोदय आपले आभार मानतो या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र